मिरजेत गुरुवारी वादळी वाऱ्यामुळे मिरज कोल्हापूर रस्त्यावरील रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्ग बायपास जवळ असणारे होर्डिंग्ज कोसळले. मात्र या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मुंबई घाटकोपर येथील होर्डिंग दुर्घटनेत जवळपास 17 जणांचा बळी गेल्यानंतर मिरजेत ही घटना घडल्याने महापालिकेच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. या होर्डिंगबाबत माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी महापालिकेकडे तक्रार केली होती. तत्कालीन आयुक्त यांनी परवानगी नसल्यामुळे होर्डिंग काढण्याचे आदेश दिले होते. मात्र महापालिका अधिकाऱ्यांनी ते हटवले नाही आणि तेच होर्डिंग कोसळले. कोल्हापूरहून मिरजेकडे येणाऱ्या रस्त्यावर शेतात हे होर्डिंग उभारण्यात आले होते. महापालिका क्षेत्रात असे अनेक धोकादायक होर्डिंग लावण्यात आले आहेत. याबाबत नागरिक आणि लोकप्रतिनिधी यांनी तक्रारी देऊन सुद्धा अधिकारी दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे नवीन आयुक्तांनी हिंमत असेल तर अशी होर्डिंग हटवावीत अशी मागणी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी केली आहे.
सांगलीकडून मिरजकडून जो नवीन हायवे झाला आहे पश्चिम बाजूला राजपूत गार्डन मंगल कार्यालयाकडं बौद्ध विहारच्या समोरच एक मोठं डिजिटल लावण्यात आलं होतं. ते त्याची कोणतीही परवानगी नव्हती. आम्ही माननीय आयुक्त साहेबांकडे त्याची तक्रार केली. आयुक्त साहेबांनी उपायुक्त साबळे साहेबांना ते काढण्याचे आदेश दिले होते. कोणतीही कागदपत्र नव्हती. शहराचं विद्रुपीकरण झालेलंच आहे. आता त्या साईडवरनं डिजिटल लावत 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 विद्रुपीकरण करत येत आहेत. आम्ही साबळे साहेबांना काढायची विनंती केली होती, त्यांनी त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली नाही. कोल्हापूरचे कोणतर ते एक डिजिटलचे मालक आहेत, त्यांचे मलाही फोन आलते, दबाव करण्याचा प्रयत्न केला. त्यांचे जवळपास इथं 25 डिजिटल आहेत. आणि काल बघितलं आपण की मुंबईमध्ये 17 माणसं मेलेली आहेत, पुण्यातही काही लोक मेलेले आहेत. मात्र महापालिकेचं अजिबात म्हणजे अजिबात लक्ष नाही. आयुक्त साहेबांची बदली झाली आहे, 3 उपायुक्त बदलून गेलेले आहेत. कोण खाली काय करतंय, कोणाचा कोणाला काय पत्ता नाही. अजूनही माजी नगरसेवक सगळे ग्राउंड लेवलला काम करत आहेत, म्हणून हे सुरळीत चाललेलं आहे. होल्डिंगच्या बाबतीत महापालिकेनं कडक नियम केले पाहिजेत. इवन असा नियम आहे की जिथं होल्डिंग लावते त्याच्या आजूबाजूच्या घराचा पण इन्शुरन्स काढायचा आहे. कुणीही नियमाकडे बघत नाही. आर्थिक आणि दबावाला बळी पडतात आणि डिजिटल लावले जातात, अनैतिक काढले जात नाहीत. तेव्हा माझी नवीन आयुक्तांना विनंती आहे की तुमच्यात दम असेल तरी अनैतिक डिजिटल काढून दाखवा.